जत तालुक्याची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा मातेच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व श्रद्धाळू यात्रेकरूंचे मनःपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री श्रीमंत शार्दूल राजे डफळे, अध्यक्ष, श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जत, सर्व सदस्य श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान व सर्व यात्रा कमिटी सदस्य, श्री यल्लम्मा देवी देवस्थान जत, तालुका जत. जत, जिल्हा सांगली येथील श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही महाराष्ट्रातील एक भव्य आणि पवित्र यात्रा असून सालाबादप्रमाणे एकशे बासष्ट वर्षापासून सातत्यानं साजरी होत आहे. यात्रा जत, जिल्हा सांगली इथं भरते. यल्लम्मा देवी हे डफळे घराण्याचं ऐतिहासिक देवस्थान आहे. यात्रेचा कालावधी गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस असं आहे. कार्यक्रमाचं वेळापत्रक असं: गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गंधओटी, शुक्रवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नैवेद्य, शनिवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कीच अर्थात पालखी सोहळा, सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अमावस्या. यात्रेच्या आयोजनासाठी दुकाने, हॉटेल्स, खानावळ व कर्मचाऱ्यांसाठी जागा वाटप पूर्ण झालं असून श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत श्री शार्दूल राजे डफळे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेची जंगी तयारी करण्यात आली आहे. सदर यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून हजारो भाविक जत नगरीत डेरे दाखल झाले. यात्रेच्या निमित्तानं भरणारा खिलार जनावरांचा बाजार आणि कृषी प्रदर्शन हे यात्रेचं मोठं वैशिष्ट्य असून यात्रेत करोडो रुपयांची उलाढाल होत आहे. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.